आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. शिवजयंतीच्या दिवशी जुन्नरमधील वर्दळ असलेल्या मार्केट यार्ड चौकामध्ये भर दुपारी एका महागड्या इलेक्ट्रिक दुचाकीनं अचानक पेट घेतला. यामुळे या भागात गोंधळ उडून धावपळ झाली. जुन्नर अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेऊन या दुचाकीची आग आटोक्यात आणल्यानं पुढील अनर्थ टळलाय. जुन्नरमधील ओम परदेशी या तरुणाची ही महागडी दुचाकी असून तो सोमवारी दुपारी मित्रांसमवेत मार्केट यार्ड चौकातून जात असताना या दुचाकीतून आवाज येऊ लागल्यानं ही दुचाकी रस्त्याच्या कडेला घेत असताना तिच्यातील बॅटरीनं अचानक पेट घेतल्यानं दुचाकीतून मोठ्या प्रमाणात धूर येऊ लागला. रस्त्यावर सगळीकडे धूर पसरल्यानं या ठिकाणी असलेल्या रस्त्याच्या दोन्ही बाजूच्या दुकानदारांची भीतीनं पळापळ झाली. अग्निशमन दलाच्या जवानांनी तातडीने या ठिकाणी येऊन पाण्याचा मारा करून दुचाकीची आग आटोक्यात आणली. मात्र ऐन शिवजयंतीच्या दिवशी घडलेल्या या प्रकारामुळे असलेल्या नागरिक आणि व्यापाऱ्यांची पळापळ झाली. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, जुन्नर.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.